उपप्रादेशिक परिवहन कार्यालय नवी मुंबई आणि वाहन चालक व मालक परिवहन प्रतिनिधी सामाजिक संस्था नवी मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने 26/11 दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या भारतीय जवान, मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीस तसेच निष्पाप नागरिकांना आदरांजली अर्पण करण्याच्या उद्देशाने रक्तदान शिबिर व श्रद्धांजली उपक्रम आयोजित करण्यात आला. या शिबिरामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेच्या मीनाताई ठाकरे रक्तपेढी यांच्या माध्यमातून रक्त संकलन करण्यात आले. शेकडो जबाबदार आणि जागरूक नागरिकांनी रक्तदान करून समाजाप्रती आपली नैतिक जबाबदारी पार पाडली.
26/11/2008मध्ये जो दहशतवादी हल्ला झाला आहे, तर RTO office नेरुलनी जो आज ब्लड डोनेशन कॅम्प केलेला आहे, तर त्याच्याबद्दल मी पहिले त्यांना आभार व्यक्त करते. आणि ही आपली पालिकेची ब्लड बँक आहे, नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन वाशी इथे आमची ब्लड बँक आहे. ही एकमेव ब्लड बँक आहे गव्हर्नमेंटची पूर्ण नवी मुंबईमध्ये. तरी मी सगळ्यांना आवाहन करते की करतील ही खरोखर आपल्या शहीदांना, जे देशासाठी ज्यांनी बलिदान केलेलं आहे, तर ही खरोखर त्यांना ही एक मानवंदना देण्यासाठी सगळ्यात चांगलं आजची वेळ आहे. रक्तदान हे एक श्रेष्ठ दान आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणि आपल्याला जेव्हा आपण रक्तदान करतो तर आपल्या शरीरात एक नवीन प्रकारचं रक्त तयार होतं आणि लोकांना ते दिल्याने काहीच प्रॉब्लेम होत नाही. त्याच्यासाठी आमची डॉक्टर्सची टीम सगळी इथे अवेलेबल असते. आणि रक्तदान केल्यानंतर जो आनंद होतो तो सगळा एक सगळ्यांनी अनुभवायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. आपण एक जे रक्तदान डोनेट करतो ते तीन किंवा चार वेगवेगळ्या लोकांना उपयोगात येऊ शकते. आपल्याकडे 70 ते 80 थॅलेसिमियाचे पेशंट आहेत, ज्यांना आपण रोज वीकली रक्तदान, रक्त ट्रान्सफ्युजन देण्यात येते. तर त्यासाठी मला वाटते सगळ्यांनी आपापलं योगदान द्यायला हवं.
26/11/2008 रोजी आपल्या भारत देशावरती, आपल्या महाराष्ट्रात आणि मुंबई या शहरावरती 10 आतंकवाद्यांनी एक भ्याड हल्ला केला होता. या हल्ल्यामध्ये आपले जवळपास 166 निष्पाप नागरिक, आपले भारतीय सैनिक, महाराष्ट्राचे पोलीस शहीद झाले होते. याचाच एक सामाजिक जबाबदारी स्वीकारून वाहन चालक मालक परिवहन प्रतिनिधी सामाजिक संस्था नवी मुंबई व उपप्रादेशिक परिवहन कार्यालय नवी मुंबई यांनी समाजाची काही बांधिलकी जपत या भ्याड हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या तसेच काही जखमी झालेल्या जवानांसाठी रक्ताची कमतरता भासली होती. तर याची नैतिक जबाबदारी स्वीकारून आणि आपण एक भारतीय नागरिक असून ज्या शहीद झालेल्या लोकांनी आपल्या देशासाठी आपल्या प्राणाची आहुती लावली आणि आपलं रक्त सांडलं, याच सामाजिक बांधिलकी जपण्याच्या दृष्टिकोनातून वाहन चालक मालक परिवहन प्रतिनिधी सामाजिक संस्था यांनी 26/11/2009 पासून, म्हणजे ह्या वर्षाची जसं वर्ष झाल्यानंतर त्यांनी एक नैतिक जबाबदारी स्वीकारली आणि रक्तदान शिबिर व शहीदांना मानवंदना ही सामाजिक उपक्रम चालू केला. जवळपास एक दशकापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे. ही सामाजिक परंपरा जपणारी ही पहिली एकमेव संस्था आहे नवी मुंबईमध्ये की दरवर्षी शेकडो रक्तदाते ह्यामध्ये सहभागी होत असतात. तर रक्तदानच का? आपला 140 कोटी लोकसंख्या असलेला, तरुण लोकसंख्या असलेला हा एवढ्या भलाढ्या देशामध्ये हजारो नागरिक रक्ताच्या तुटवड्या वाचून आपले प्राण गमावत असतात. फक्त शहीद झालेल्या लोकांची, शहीद झालेल्या आपल्या बांधवांचीच ही देशाप्रतीची जबाबदारी होती का? तर नाही. आपल्या प्रत्येक भारतीय नागरिकाची जबाबदारी आहे की आपण आपल्या देशासाठी, आपण आपल्या समाजासाठी काहीतरी कृतज्ञता म्हणून आपण आपली जबाबदारी पार पाडायची. म्हणून ही संस्था दरवर्षी 26/11 शहीद दिनानिमित्त रक्तदान शिबिराचं व सामाजिक उपक्रमांचं आयोजन करत असते. आज 2025 म्हणजे 2009 ते 2025 एवढ्या मोठ्या दशकामध्ये या संस्थेने ही परंपरा चांगल्या पद्धतीने जपलेली आहे. त्याचबरोबर उपप्रादेशिक परिवहन कार्यालय नवी मुंबई हे सातत्यपूर्ण ह्या सामाजिक उपक्रमामध्ये आम्हाला सहकार्य करत असतं. आजही 26/11च्या निमित्ताने आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. नक्कीच आम्ही 100पेक्षा जास्त रक्तदान आम्ही रक्तदाते कलेक्ट करू आणि या रक्तदान शिबिरासाठी नवी मुंबई महानगरपालिकेची अत्यंत सहकार्य करणारी मीनाताई ठाकरे रक्तपेढी हे रक्त संकलन करणारे. ही रक्तपेढी संकलन करत असताना गरजवंतापर्यंत हे रक्त पोहोचवण्यासाठी ही महानगरपालिकेची रक्तपेढी कार्यरत असते आणि अशा सामाजिक उपक्रमांची जबाबदारी स्वीकारत वाहन चालक मालक परिवहन प्रतिनिधी सामाजिक संस्था व उपप्रादेशिक परिवहन कार्यालय असे विविध उपक्रम आज राबवत आहोत. यापुढेही मी नागरिकांना आवाहन करेल, मी वैयक्तिक एक नियमित रक्तदाता आहे. बाळाला जन्म देण्याचा आईला एकदाच संधी मिळते, परंतु गरजवंताला रक्तदान करून रक्तदाता समाजामध्ये एक हिरो बनण्याची संधी मिळते. प्रत्येक गरजवंताला रक्तदान करून रक्तदाता बाळाला जन्म देण्याचा, त्या गरजवंताला पुनर्जन्म देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे रक्तदान करणं ही खूप काळाची गरज आहे. आपल्या पृथ्वी भूतलावरती अनेक प्रयोगशाळा निर्माण झाल्या, परंतु एकही प्रयोगशाळा अशी नाहीये की त्या प्रयोगशाळेमध्ये आपण रक्त तयार करू शकतो. ते एका मनुष्याकडून दुसऱ्या मनुष्यालाच रक्तदान देऊन आपण त्याचं जीवन वाचवू शकतो. त्यामुळे आजच्या दिनाचं महत्त्व खूप आहे. शहीद झालेल्या लोकांचीच फक्त जबाबदारी नव्हती की त्यांनी देशासाठी त्यांनी खारीचा नाही तर मोलाचा वाटा दिलेला आहे. आपण त्यापैकी एक रक्तदान करून जबाबदार नागरिक बनण्याचा मी सर्वांना आवाहन करेल.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.